नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपला रिझल्टसुद्धा लागलेला आहे आणि आता आपल्याला काय करावं लागतं, तर काही जणांना कमी मार्क पडलेले असतात, तर त्यांना rechecking ला पेपर टाकावा लागतो आणि त्यासाठी गरज असते आपल्या स्टुडंट लॉग इनची. स्टुडंट लॉग इन करण्याच्या आम्ही स्टेप्स इथे दिलेले आहेत, त्या पहा कशा असतात. त्याच्यामध्ये objective, log in, dashboard, profile, photocopy, payment history, download application receipt, पावती, असंच त्याच्या स्टेप्स असतात. पहा, ते लॉग इन करावं लागतं. लिंकसुद्धा दिलेली आहे कसं लॉग इन करावं लागतं. यानंतर पुढे पहा, मोबाईल नंबर, ईमेलसुद्धा लागत असतो, ओ टी पी लागतो, समोरचं सुद्धा दिलेलं आहे. तर जे काही स्टेप्स आहेत त्यामध्ये दिलेले आहे. नंतर प्रोफाईल भरावी लागते, photocopy, payment history, download application receipt. तुम्ही व्हिडिओला स्टॉप करून पाहू शकता फुल वाचून. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी माहिती सांगितलेली नाही आहे. विंटरचं सुद्धा आहे. तर धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका.